माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गरज पाहिजे ना. मी कुठं सरसकट म्हणतो, मराठा आणि कुणबी एक कायदा पारित करा दोन हजार चारला झाला होता तत्सम म्हणून, म्हणजे तसाच आहे त्या कुणबी सारखाच व्यवसाय करतो जवळपास तसाच आहे म्हणून तेव्हा तरी आधार नव्हता. आता अठ्ठावन्न लाख म्हणजे आधार आहे, ज्याला घ्यायचे ते घेईन, ज्याला नाही घ्यायचे घेणार. मराठा कुणबी एक हे जी आर काढा, नाही तर आंदोलन मी सोडत नाही. मला गोळ्या घाला तुम्ही, आडमुठे समजा काही समजा, मी हलत नाही. मी ठाम करून निर्णय करून आले घरूनच.
बाकीचं सांगा तुम्ही.
तुमच्या शब्दाला त्या वरच्या याला लय झालं तर एक आठ पंधरा दिवस म्हणता येईल, चला ठीक आहे, दोन महिने ठीक आहे चला. याला नाही, या दोन विषयाला मी एक मिनटं नाही. सातारा संस्थान हैदराबाद गॅजेटियरला एक मिनिट ऐकू शकत नाही, एक मिनिट सुद्धा नाही. याच्यात तरी नाही गड्या साहेब, याच्यात तरी नाही. तेरा महिना अभ्यास झाला, सहा महिने कशाला पाहिजे? तुम्ही आता याची अंमलबजावणी करा त्या दोन्ही गॅजेटियरची, त्या दोन याला वेळ द्यायला तयार आहेत आम्ही. बॉम्बे गव्हर्नमेंटला द्यायला वेळ तयार आहेत आणि औंध संस्थांना द्यायला वेळ तयार आहे.
हैदराबाद
हैदराबाद गॅजेटियर आणि सातारा संस्थांच्या गॅजेटियरला एक मिनिटं सुद्धा वेळ द्यायला तयार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.